News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
डोंबिवली एमआयडीसी फेज दोन मधील न्यू अर्गा फेम कंपनीला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्याबाबत अग्निशमन दलाला यश. डोंबिवली एमआयडीसी फेज दोन मधील न्यू आर्गा केम या कंपनीला आग लागली आहे. कपडा प्रिंटिंगसाठी लागणारे केमिकल बनवण्याचं काम या कंपनीत केलं जात होतं. दोन अडीचच्या दरम्यान कंपनीला आग लागली आहे. इलेक्ट्रिक स्पार्किंगमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सुदैवानं जीवितहानी झालेली नाही. अग्निशमन विभागाने आगीवर नियंत्रण मिळवलं आहे.
ऑर्गाकेम एल एल पी या कंपनीमध्ये काम करत असताना शॉर्ट सर्किट झालं म्हणून म्हणतात आणि ती आग वाढली. त्याने तात्काळ फायर ब्रिगेडला कॉल केला. फायर ब्रिगेड आले तेव्हा रिॲक्टरला जस्ट आग लागण्याची चालू होती. वेळेवर आले, रिॲक्टर वाचला.
काही ब्लास्ट झाल्याचं पण माहिती आहे.
नाही नाही, ड्रम ते शॉर्ट सर्किटमुळे ड्रम मला वाटतं वितळले आणि आग लागली.
चार ते पाच ड्रम या ठिकाणी फुटल्याचं पण सांगतात ते.
हो, आहेत ना, ड्रम पूर्ण ड्रमनीच भरलेला आहे तो.
जखमी काही जीवितहानी आहे का काय?
काय त्या ड्रम मध्ये नेमकं काय होतं आणि त्या ठिकाणी काय आग कशी पेटली ती?
त्याच्याकडे केमिकल आहे जे कपड्यांसाठी डाईंग बनवतात, कलर.
ड्रम फुटले होते.
हां, कपड्याचे कपड्याचा कलर बनवतात.
ते ड्रम फुटले का ते नाही?
शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्यामुळे वितळून हे झाले, पसरले आग.